नमस्कार सर्वांना, मी वैष्णवी भेंडारे आणि चॅनल NAVTEJवर तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुम्हाला एक गंभीर विषय सांगणार आहे. ग्लोबल हंगर इंडेक्सनुसार 2024मध्ये भारताची स्थिती चिंताजनक आहे. भारताचा क्रमांक 102वा आहे 125 देशांमध्ये. भारतात 13.60% टक्क्याहून जास्त लोकसंख्या कुपोषित आहे. भूकमारी आणि कुपोषण अजूनही आपल्या देशात मोठ्या समस्या आहेत. अचूक मृत्यूची आकडेवारी नसली तरी दरवर्षी हजारो लोक भूक किंवा कुपोषणाशी संबंधित कारणाने मृत्युमुखी पडतात. सरकारने विविध योजना सुरू केल्या आहेत, पण अजून मोठ्या प्रमाणावर सुधारणा आवश्यक आहे. याच दरम्यान माझ्यासमोर आलं एक NGO, म्हणजे नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन. याचं नाव आहे प्लेज अ स्माईल. हे नवी दिल्लीमध्ये स्थित आहे. 2020मध्ये त्यांनी ही संस्था सुरू केली आणि भरपूर असे प्रोजेक्ट्सद्वारा गरजू लोकांना मदत करत आहे. चला तर मग त्यांचे काही खास प्रोजेक्ट जाणून घेऊया. Project SEVA, गरजू कुटुंबांना अन्न किट्स पुरवून त्यांना आधार देणं. प्रोजेक्ट राहत, बेघर लोकांना थंडीपासून वाचवण्यासाठी उबदार कपडे देणं. प्रोजेक्ट नुरी, महिलांमध्ये मानसिक पाळीविषयक स्वच्छतेबद्दल जागरूकता वाढवणं आणि आवश्यक संसाधने देणं. प्रोजेक्ट मुस्कान, अनाथ मुलांना शैक्षणिक आणि क्राफ्ट साहित्य देऊन त्यांच्या चेहऱ्यावर हसू आणणं. या सगळ्यातून Project SEVA अंतर्गत मी त्यांच्या हाताखाली एक इंटर्नशिप करत आहे. तुमच्या छोट्याशा मदतीमुळे कुणीतरी एक वेळ तरी पोटभर जेवू शकतो. आपण अगदी 50 रुपये, 100 रुपये किंवा जेवढं शक्य असेल तेवढी मदत करू शकतो. डोनेशन करायचं असल्यास लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपला उद्देश आहे समाजात सकारात्मक बदल घडवणे, विशेषतः गरजूंसाठी अन्नदान करण्याचा. चला, एकत्र येऊन आपल्या समाजासाठी चांगला बदल घडवूया. ही छोटीशी कृती आपली सामाजिक जबाबदारी आहे आणि यातून नक्कीच काहीतरी चांगलं घडू शकतं. आणि हो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून हा संदेश जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. NAVTEJवर तुम्हाला नेहमीच प्रेरणादायी आणि बदल घडवणारा कंटेंट मिळेल. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या परिवर्तनाचा भाग बना. धन्यवाद.